आज आपण अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या नवोदयच्या परीक्षेतील गणित या विषयातील स्पष्टीकरणासह आपण उत्तरे बघणार आहोत. तर प्रश्न पहिला होता, चार, दोन, शून्य आणि सात या सर्व अंकापासून तयार होणाऱ्या मोठ्यात मोठी आणि लहानात लहान संख्येतील तफावत. तर आपल्याला दोन्हीतील फरक काढायचा आहे. तर पहिली मोठी संख्या होईल सात हजार चारशे वीस आणि लहान संख्या होईल दोन हजार सत्तेचाळीस. यातील जर आपण तफावत काढली, यातील जर फरक काढला तर इथं येथील दहा होतील. एक उष्णा घेतल्यानंतर दहातून सात गेले, तीन राहिले, इथं एक, इथं एक राहिल्यानंतर चारातला एक घेतला, अकरा झाले. तर अकरामधून चार गेल्यानंतर चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, सात राहिले. इथं तीन राहिले आणि सातातून दोन गेले, पाच राहिले. तर पाच हजार तीनशे त्र्याहत्तर हे या प्रश्नाचं उत्तर होईल. त्याच्यानंतर बघा, भागाकाराच्या एका प्रश्नात जर भाजक एक्कावन्न, भागाकार सोळा आणि बाकी सत्तावीस असेल तर भाज्य किती असेल? तर आपल्याला भाज्यचं सूत्र माहीत आहे. तर भाज्य बरोबर भाजक गुणिले भागाकार अधिक बाकी. तर आपण सोडून घेऊ. सोळा एक सोळा, सोळाशेला सहा, हातचे आले एक आणि सोळा एक सोळा, सो सोळा एक सोळा, सोळा दोन बत्तीस, सोळा त्रिक अठ्ठेचाळीस, सोळा चौक चौसष्ट, सोळा पंचे ऐंशी आणि ऐंशी एक एक्क्याऐंशी, एक्क्याऐंशी प्लस सत्तावीस, सात आणि सहा तेराशेला तीन, हातचे आले एक, दोन आणि एक तीन आणि एक चार आणि आठला आठ, आठशे त्रेचाळीस उत्तर येईल याचं. तर आठशे त्रेचाळीस हे उत्तर याचं राहील. त्यानंतर बघा, नव्वदचे मूळ अवयव. तर सरळ सरळ इथं नव्वदचे मूळ अवयव आपल्याला सांगितले आहेत. तर दहा ही मूळ संख्या नाही, सहा ही मूळ संख्या नाही आणि पंधरा ही पण मूळ संख्या नाही. त्यामुळे पर्याय सी हा बरोबर आहे, कारण यामध्ये मूळ संख्या आहे. आणि नव्वदचे जर मूळ अवयव आपल्याला पाडायचे झाले तर समसंख्या आहे, दोनने भाग जाईल, बेचोक आठ, बेपंचे दहा, पंचेचाळीस, दोनने नाही भाग जाणार, तीनने नऊ बेरीज होईल ती अंकांची, तीनने जाईल, तीन एक तीन, एक उरला, तीना पाची पंधरा, पुन्हा तीनने जाईल, तीना पाची पंधरा, परत पाच मूळ संख्या पाचने जाईल, पाच एक पाच. तर मूळ अवयव येताल दोन गुणिले तीन गुणिले तीन गुणिले पाच, म्हणजे तीन गुणिले तीन म्हणजे तीनचा वर्ग, म्हणजे दोन गुणिले तीनचा वर्ग गुणिले पाच. तर सी पर्याय हा योग्य राहील. तर त्यानंतर बघा, पुढीलपैकी कोणती संख्या नेहमी प्रत्येक मूळ संख्येचा अवयव असते? तर आपल्याला माहीत आहे मूळ संख्या आपण त्या संख्येला म्हणतो की ज्या संख्येने फक्त तीच संख्या आणि एकने भाग जाईल. तर इथं एकने भाग जाईल, पुढीलपैकी कोणती संख्या नेहमी प्रत्येक मूळ संख्येला अवयव असते? अवयव म्हणजे भागणारी संख्या, तर एक ही मूळ संख्येचा अवयव आहे. तर त्याच्यानंतर बघा, <clears throat> आपल्याला इथं सरळ सरळ भागाकार दिलेला आहे. नऊ हजार चारशे बत्तीस भागिले एक पॉईंट पंचवीस बरोबर सात हजार पाचशे चोपन्न पॉईंट सहा आहे. तर नऊ पॉईंट चारशे बत्तीस भागिले बारा पॉईंट पाच, तर याचा आपल्याला भागाकार करायचा आहे. नऊ पॉईंट चारशे बत्तीस नऊ पॉईंट चारशे बत्तीस भागिले बारा पॉईंट पाच. हां, तर भागाकार करताना आपल्याला माहिती आहे पॉईंट हा कमी करावा लागतो, डाव्या साईड उजव्या साईडला घ्यावा लागतो. तर हा पॉईंट जर इथं आला तर हा पॉईंट पण इथं येईल, म्हणजेच भागिले एकशे पंचवीस होतात. तर चौऱ्याण्णव पॉईंट एकशे बत्तीस भागिले एकशे पंचवीस, तर चौऱ्याण्णवला एकशे पंचवीसने भाग जाणार नाही, शून्याचा भाग घालावा लागेल, अगोदर शून्य नंतर येईल नऊशे त्रेचाळीस. तर पर्यायामध्ये शून्य फक्त बीला आहे, पहिल्या पर्याय बीला आहे पहिला पॉईंट शून्य, तर हा पर्याय योग्य आहे. जर आपण भागाकार केला तर एकशे पंचवीसनं नऊशे त्रेचाळीसला सातव्या स्थानावर भाग जाईल. तर त्याच्यानंतर बघा, एक पॉईंट एक, एक पॉईंट झिरो एक, एक पॉईंट झिरो झिरो एक, एक झिरो पॉईंट झिरो एक, अकरा पॉईंट झिरो एक आणि एकशे अकरा पॉईंट एक झिरो झिरो एकची बेरीज करायची. तर बेरीज करण्यासाठी आपल्याला एकाखाली एक पॉईंट लिहून घ्यावं लागतं.
तर पहिल्यांदा आहे एक पॉईंट एक, नंतर आहे एक पॉईंट झिरो एक, नंतर आहे एक पॉईंट झिरो झिरो एक, नंतर आहे झिरो पॉईंट झिरो एक, नंतर आहे अकरा पॉईंट झिरो एक, नंतर आहे एकशे अकरा पॉईंट. जर याची बेरीज करायची झाली तर इथं एक येईल, तिसऱ्या स्थानावर एक आहे, एक येईल, दुसऱ्या स्थानावर बघा एक दोन तीन, तीन येतील, एक दोन दोन येतील, पॉईंटला पॉईंट येईल, एक दोन तीन चार पाच, एक दोन आणि एक, एकशे पंचवीस पॉईंट तेवीस अकरा. तर तर आपल्याला बेरीज अपूर्णांकाची बेरीज करायची असेल तर छेद सारखा करावं लागेल. दहा लाख एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष दशलक्ष, दहा लाख आहेत, इथं हजारनं गुणलं, इथं आपण दहा हजारनं गुणलं आणि इथं दहा लाखानंच गुणावं लागेल. तर इथं येतील दहा लाखा दहा लाखांना जर तीन लाख गुणलं तर तीस लाख येतील, तीस लाख येतील, एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष दशलक्ष. आणि इथं जर तीनला दहा हजारनं गुणलं तर तीस हजार येतील, एकक दशक शतक हजार दस हजार. आणि इथं जर तीनला हजारनं गुणलं तर तीन हजार येतील, एकक दशक शतक हजार. आणि इथं गुणाची गरज नाही, तीनला तीन राहतात. अंशस्थानाची बेरीज करून घेऊ, तीन शून्य शून्य तीन तीन शून्य तीन. भैया दीदीला वेळच पुरी झाला नाही म्हणा रे,
काय किती फुलं ते पप्पा कशामुळे पुढे झालाय?
वेळच पुरी झाला नाही काय. हां, तर अंशस्थानी अंश अंशस्थानचा एकच घेऊत दहा लाख भागिले दहा लाख, एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष दस लक्ष. हां, तर शंभरनं भागलं म्हणजे जेवढे शून्य असतात तेवढे पॉईंट डावीकडे जातात. तर एक दोन तीन चार पाच सहा, एक दोन तीन चार पाच सहा, तर तीन पॉईंट झिरो तेहतीस झिरो झिरो तीन हे पर्याय योग्य आहे. तीन पॉईंट झिरो तेहतीस झिरो झिरो तीन.
तर दुसरीकडे आता अठ्ठेचाळीस क्रमांकाचा प्रश्न बघा. वीस पॉईंट झिरो नऊशे पंचवीसचे सोपे रूप, सोपे अपूर्णांक रूप आपल्याला काढायचे आहे. तर इथं काय दिलंय, वीस पॉईंट झिरो नऊशे पंचवीस. तर आपण याला अपूर्णांकात रूपांतर करून घेऊ. पहिल्यांदा पूर्णांकयुक्त अपूर्णांकात जर रूपांतर करायचं असेल तर अपूर्णांकात रूपांतर हे वीस पूर्णांकात येतील, वीस अंशस्थानी नऊशे पंचवीस राहतात किंवा शून्य नऊशे पंचवीस आणि छेदस्थानी जेवढी शून्य आहे तेवढी संख्या राहील, एक दोन तीन चार, म्हणजेच एकावर एक दोन तीन चार राहतात. याचा जर गुणाकार केला तर वीस गुणिले एकक दशक शतक हजार दस, वीस गुणिले जर दसा केलं तर वीस शून्य शून्य वीस शून्य शून्य वीस शून्य शून्य वीस शून्य शून्य वीस एक वीस प्लस नऊशे पंचवीस पाच दोन नऊ शून्य दोन शून्य भागिले दहा हजार, एकक दशक शतक हजार दस हजार, एकक दशक शतक हजार दस हजार. तर दोन्हीला पाचने भाग जाईल, एकक स्थानी तर पाच आहे, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, शून्य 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 दोन हजार राहतात. पुन्हा पावन चोक वीस, शून्याला शून्य, पाच एक पाच, चार उरले बेचाळीस झाले, पंच आठ चाळीस, दोन उरले पाच पाच पंचवीस. पुन्हा पाचनंच भाग जाईल, पावन चोक वीस, शून्याला शून्य, पंच आठ चाळीस, पाच त्रिक पंधरा, सोळा सतरा अठरा तीन उरले पाच सत पस्तीस. तर आठशे सदोतीस छेद चारशे, हा इथं शून्य शून्याचा भाग द्यावा लागेल आपल्याला. तर आठ हजार सदोतीस आणि छेदस्थानी चारशे हा पर्याय योग्य आहे.
त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, प्रत्येकी तीनशे एम एलच्या सतरा बाटल्या, तीनशे एम एलच्या सतरा पाण्याच्या बाटल्या आणि प्रत्येकी एकशे तीस एम एलच्या ज्यूसच्या तीस बाटल्या एका जगमध्ये रिकाम्या करण्यात आल्या आहेत. जगमध्ये एकूण किती लिटर द्रावण असेल? तीनशे एम एलच्या सतरा बाटल्या, तीनशे एम एलच्या सतरा बाटल्या आणि एकशे तीस एम एलच्या तीस बाटल्या. सतरा शून्य शून्य सतरा शून्य शून्य सतरा एक सतरा सतरा दोन्ही चौतीस सतरा त्रिक
एकावन्न.
एक्कावन्न अधिक तीस शून्य शून्य तीस त्रिक नव्वदला शून्य हातचे आले नऊ, तीस एक तीस आणि तीस नऊ एकोणचाळीस, तर चार हजार नऊशे एम एल. शून्य शून्य नऊ एक दहाशेला शून्य हातचे आले एक, चार पाच नऊ एक दहाशेला दहा, एकक दशक शतक हजार दस हजार, तर दहा हजार एम एल म्हणजेच एका हजार एक हजार एम एलमध्ये एक लिटर, तर दहा हजार एम एल म्हणजे दहा लिटर. तर पर्याय सी हा पर्याय बरोबर आहे. त्याच्यानंतर बघा, सुरेश त्याच्या काकांना भेटायला सकाळी नऊ वाजता घरातून बाहेर पडला. तो दहा मिनिटे चालत गेला, एक तास पाच मिनिटे बसमधून गेला आणि शेवटी पंधरा मिनिटे चालत काकांच्या घरी पोहोचला. तो त्यांच्या घरी तीन तास वीस मिनिटे थांबला आणि संध्याकाळी तीन तीस वाजता घरी परतला. तर परतीच्या प्रवासात त्याला किती वेळ लागला? तर परतीच्या प्रवासात त्याला किती वेळ लागला? सुरेश नऊ वाजता निघाला, तो दहा मिनिटे चालत गेला, म्हणजेच शून्य तास दहा मिनिटे चालत गेला. एक तास पाच मिनिटे बसमधून प्रवास केला, एक तास पाच मिनिटे बसमधून प्रवास केला आणि शेवटी पंधरा मिनिटे चालत गेला आणि शेवटी पंधरा मिनिटे चालत काकांच्या घरी पोहोचला. तो त्यांच्या घरी तीन तास वीस मिनिट थांबला. तर तो काकांच्या घरी किती वाजता पोहोचला ते बघू अगोदर. पाच आणि पाच दहा शिला शून्य हातचे आले एक, एक आणि एक दोन आणि एक तीन आणि एक, तर तो एक वाजून तीस मिनिटांनी काकाच्या घरी पोहोच पोहोचला.
तो त्यांच्या घरी तीन तास वीस मिनिटे थांबला. हां, तर तो काकाच्या घरी एक तास तीस मिनिटात पोहोचला. तर निघालता नऊ वाजता, निघालता नऊ वाजता आणि त्याला वेळ लागला एक तास तीस मिनिटे, म्हणजेच नऊ एक दहा. तर तो दहा वाजून तीस मिनिटाला काकाच्या घरी पोहोचला. आणि ते किती वेळ थांबला? तीस तास वीस मिनिटे, म्हणजेच तीन तास, तीन तास वीस मिनिटे थांबला. म्हणजे किती वाजेपर्यंत थांबला बघा, शून्य तीन आणि दोन पाच आणि दहा आणि तीन अकरा बारा तेरा, म्हणजे तेरा वाजून पन्नास मिनिटापर्यंत तो थांबला, म्हणजे एक वाजून पन्नास मिनिटापर्यंत. आणि संध्याकाळी तीन तीस वाजता घरी पोहोचला. तर घडीचं स्वरूप एकच करूत आपण, तेरा पन्नासला जर पोहोचला आणि तीन तीसला जर संध्याकाळी पोहोचला म्हणजे तेरा चौदा पंधरा, तर पंधरा वाजून तीस मिनिटाला तो पोहोचला. केव्हा पोहोचला? पंधरा वाजून तीस मिनिटाला पोहोचला, म्हणजे तीन वाजून तीस मिनिटाला. तर ही वेळ वजा करूत आपण, तेरा वजा पन्नास तर शून्य. हां, आता इथं आपल्याला एक तास कमी करावं लागणार आहे. इथं जर चौदा तास झाले तर इथं साठ मिनिटं येतात, म्हणजेच साठ सतरा ऐंशी नव्वद मिनिटे होतात इथं. तर नवातून पाच गेले पाच सहा सात आठ नऊ चार राहिले, चौदातून तेरा गेले एक, तर त्याचा परतीचा प्रवास एक तास चाळीस मिनिटे असेल. तर त्याच्या परतीच्या प्रवासाला एक तास चाळीस मिनिटे वेळ लागला. त्याच्यानंतर बघा आठ कंसात अठरा वजा दुसऱ्या कंसात सोळा वजा आणखी कंसात पाच वजा चार चार वजा चार. अगोदर सर्वात लहानात लहान कंस सोडवायचे आपल्याला. जर चारातून एक गेला तर तीन राहिले आणि पाचातून तीन गेले तर दोन राहिले, दोन राहिले. पुन्हा सोळातून जर दोन गेले तर चौदा राहिले, चौदातून जर दोन गेले चौदा राहिले आणि अठरातून जर चौदा गेले तर पंधरा सोळा सतरा अठरा चार राहिले आणि हे आठातून जर चार गेले तर चार राहिले. तर पर्याय चार हा योग्य आहे. तर बघा तेहतीस छेद चाळीसमधून काय वजा केल्यावर अकरा छेद चाळीस मिळेल? तर तेहतीस छेद चाळीसमधून एक्स वजा केले तर अकरा छेद चाळीस मिळेल. म्हणून एक्सची किंमत काढायची आपल्याला, हे एक्स इकडे ठेवायचे, अकरा छेद चाळीस प्लस चिन्ह आहे, इकडं मायनस चिन्ह होईल, वजा तेहतीस छेद चाळीस. तर तेहतीसमधून अकरामधून तेहतीस नाही जाणार, तर इथं होईल आपलं चौवेचाळीस छेद चाळीस, तर इथं होईल आपलं बावीस छेद चाळीस. तर बेआन बे दोन्ही चार, बे एक बे, बे एक बे, अकरा छेद वीस, अकरा छेद वीस. जर पर्याय पडताळून बघितला, अकरा छेद वीस अधिक तेहतीसमधून चला अकरा छेद वीस, क्रमांक तेहतीस त्रेपन्न, पाच छेद बावीस अधिक सात छेद बावीस वजा तीन छेद बावीस अधिक नऊ छेद बावीस वजा एक छेद बावीस. छेद सारखा आहे, डायरेक्ट क्रिया करून घेऊ आपण. पाच अधिक सात आठ नऊ दहा अकरा बारा, बारातून तीन गेले नऊ, नऊ अधिक नऊ अठरा आणि अठरातून एक गेला एकोणीस, एकोणीस छेद बावीस, अठरातून एक गेला सतरा, तर सतरा छेद बावीस हा पर्याय योग्य आहे. एक दुकानदार एक रुपयाच्या पाच चॉकलेट्स विकत घेतो आणि एक रुपयाच्या चार या दराने विकतो. एकूण एकशे पंचवीस रुपयांचा फायदा करून घेण्यासाठी तो किती चॉकलेट विकतो? समजा तो दोन हजार चॉकलेट विकतो. एका रुपयाला किती? पाच चॉकलेट. पाच एक पाच, पावन चोक वीस, चारशे रुपये त्याला उरायलेत. आणि जर त्यानं
मला काय मागे तीन झाले.
ते आणले होते.
दोन हजार भागिले चार जर विकली, चार एक चार, चार पंचे वीस, शंभर रुपये उरालेत. जर त्यानं अडीच हजार चॉकलेट घेतल्या, जर त्याने अडीच हजार चॉकलेट घेतल्या तर पाचा पाचा पंचवीस, पाचशे रुपये. आणि चारने जर विकल्या तर चार एक चार, चार दोन आठ, चार तीन बारा, चार सोळा, चार पंचवीस, चार चार सख चोवीस, एक उरला दहा झाले, चार दोन्ही आठ, दोन उरले वीस झाले, चार पंचवीस वीस, सहाशे पंचवीस. म्हणजेच पाचशेला घेतल्या, सहाशे पंचवीसला विकल्या तर त्याला अडीच हजार चॉकलेट विकावं लागतील. तर त्याला अडीच हजार चॉकलेट विकावं लागतील. टीनाने एक स्कूटर पंचावन्न हजार रुपयाला खरेदी केली. तिने त्याच्या दुरुस्तीवर तीन हजार चारशे रुपये खर्च केले आणि मैत्रिणीला छप्पन हजार तीस रुपयाला विकली. तर तिला झालेला फायदा किंवा तोटा काढा. पंचावन्न हजाराला विकत घेतले, तीन हजार चारशे रुपये दुरुस्तीवर खर्च केले, तर शून्य शून्य चार पाच सहा सात आठ आणि पाच एवढ्याला तिला स्कूटर पडलं आणि विकलं केवढ्याला? छप्पन हजार तीस रुपयाला. शून्य इथं झाले दहा, इथं झाले तीन, इथं राहिले सात, तीन, आठातून सहा गेले दोन, पाच पाच शून्य, तर दोन हजार तीनशे सत्तर रुपये तिला नुकसान झाले, तोटा झाला दोन हजार तीनशे सत्तर. तर दोन हजार तीनशे सत्तर तिला तोटा झाला. एक दुकानदार एक रुपयाच्या पाच चॉकलेट्स विकत घेतो आणि एक रुपयाच्या चार या दराने विकतो. एकूण एकशे पंचवीस रुपयांचा फायदा करून घेण्यासाठी तो किती चॉकलेट विकतो? समजा तो दोन हजार चॉकलेट विकतो.
मागे.
एका रुपयाला किती? पाच चॉकलेट. पाच एक पाच, पावन चोक वीस, चारशे रुपये तिला उरायलेत.
एकच राहिलं.
आणि जर त्यानं
मला काय मागे तीन झाले.
दोन हजार भागिले चार जर विकले, चार एक चार, चार पंचे वीस, शंभर रुपये उरालेत. जर त्यानं अडीच हजार चॉकलेट घेतल्या, जर त्याने अडीच हजार चॉकलेट घेतल्या तर पाचा पाचा पंचवीस, पाचशे रुपये. आणि चारने जर विकल्या तर चार एक चार चार दोन आठ, चार तीन बारा, चार सोळा, चार पंचवीस, चार चार सख चोवीस, एक उरला दहा झाले, चार दोन्ही आठ, दोन उरले वीस झाले, चार पंचवीस वीस, सहाशे पंचवीस. म्हणजेच पाचशेला घेतल्या, सहाशे पंचवीसला विकल्या तर त्याला अडीच हजार चॉकलेट विकावं लागतील. तर त्याला अडीच हजार चॉकलेट विकावं लागतील. टीनाने एक स्कूटर पंचावन्न हजार रुपयाला खरेदी केली. तिने त्याच्या दुरुस्तीवर तीन हजार चारशे रुपये खर्च केले आणि मैत्रिणीला छप्पन हजार तीस रुपयाला विकली. तर तिला झालेला फायदा किंवा तोटा काढा. पंचावन्न हजाराला विकत घेतले, तीन हजार चारशे रुपये दुरुस्तीवर खर्च केले, तर शून्य शून्य चार पाच सहा सात आठ आणि पाच एवढ्याला तिला स्कूटर पडलं आणि विकलं केवढ्याला? छप्पन हजार तीस रुपयाला. शून्य इथं झाले दहा, इथं झाले तीन, इथं राहिले सात, तीन, आठातून सहा गेले दोन, पाच पाच शून्य, तर दोन हजार तीनशे सत्तर रुपये तिला नुकसान झाले, तोटा झाला दोन हजार तीनशे सत्तर. तर दोन हजार तीनशे सत्तर तिला तोटा झाला. एका चौरस्कार बागेची बाजू पन्नास मीटर आहे. बागेच्या आतल्या बाजूला चोहोकडे अडीच मीटर रुंद रस्ता आहे. या रस्त्याचे सपाटीकरण करण्यासाठी दहा प्रति चौरस मीटर या दराने किती खर्च येईल? एक चौरस आहे, आतील बाजूने अडीच मीटर रुंद रस्ता करायचा आहे.
ही लांबी अडीच आहे, हिची बाजू पन्नास आहे. हां, ही पन्नास, चौरस म्हणलं की सगळ्या बाजू पन्नास आल्या. क्षेत्रफळ काढून घेऊ पन्नासाचं, आपल्या चौरसाचं क्षेत्रफळ काढून घेऊ. पन्नास गुणिले पन्नास, तर पन्नास गुणिले पन्नास इकडे बघा, नाही दिदी नाही, पन्नास शून्य शून्य आणि पन्नास पाचा अडीचशे.
चहा ठेवते. हम्म, आलती. जराशी येते बघ एक वाजता. हे घाटे भाजायसाठी तर म्हणलं तोडीत बसणे घालायचं की.
हे पन्नास गुणिले पन्नास शून्य शून्य पन्नास शून्य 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 पन्नास पाचा पंचवीस, अडीच हजार. ओके. ही बाजू अडीच मीटर, ही बाजू अडीच मीटर, ही बाजू अडीच मीटर, ही अडीच गेली, ही अडीच गेली, अडीच आणि अडीच पाच, एकूण पाच, हे एकूण अडीच आणि एकूण अडीच पाच कमी झालं, हे अडीच आणि हे पाच कमी झालं, म्हणजे ही बाजू आली पंचेचाळीस. ही पंचेचाळीस म्हटलं की सगळ्यात पंचेचाळीस आल्या. लणग्याचं क्षेत्रफळ काढतो,
डॅम किती नर्मल निघाला, थोडा टाकून घेतला. ते हिरवं घालून आहे बनवलं बघ ते.
पंचेचाळीस गुणिले पंचेचाळीस, बाजूचा वर्ग, बाजू गुणिले बाजू, पाचा पाचा पंचवीसला पाच, हातचारी दोन, पाऊन चौक वीस, एकवीस बावीसला बावीस, चार पंचवीस वीसला शून्य, हातचारी दोन, चार चौक सोळा, सतरा अठरा,
इकडं आहे ना तिकडं उठला पाहिलं का? पाहिलं का तुला आता? आणि ते म्हणायचे लोखंडाला लागू नये.
पाच दोन दहा आणि एक,
येत असती बरं कुठं जाऊ नको.
एक हजार दोनशे पंचवीस चौरस मीटर लहान्याचं आले आणि मोठ्याचं अडीच हजार आले.
गप्पून पिन काढायची आपल्या घरची
तर दोन्ही मोठ्यातून लहान वजा करूत म्हणजे रस्त्याचं क्षेत्रफळ भेटेल आपल्याला एक हजार पंचवीस.
नाव का
इथं दहा राहताल, इथं नऊ राहताल आणि इथं चार राहताल. पाच नवातून दोन गेले सात, चाराला चार, दोनातून एक गेला एक, एक हजार चारशे पंच्याहत्तर रस्त्याचं क्षेत्रफळ आलं.
जरासे वाटाण्याचे काय करावं, भाजी करावं.
तर
वाटाणे कधी काय नाही.
प्रति मीटरचा खर्च दहा आहे, म्हणजे याला दहा गुणत, दहानं गुणलं तर पॉईंट एक वाढेल, किंवा दहा पाचा पन्नासला शून्य, हातचे पाच, दहा सत्ते सत्तर, सत्तर आणि पाच सत्तर, पंच्याहत्तरला पाच, हातचे आले सात, दहा चौक चाळीस, सत्तेचाळीसला सात, हातचे आले चार, चाळीस, दहा एक दहा आणि चार चौवेचाळीस, एकक दशक शतक हजार दस हजार, चौवेचाळीस हजार सातशे पन्नास, चार हजार सातशे पन्नास.
आणि आळ्या निघाल्या ग या हरभऱ्याला. मा एवढ्या आल्या फेकून खाय खाऊन खाऊन बसले. दिदन आहे दिदन.